हा व्ह्युअर्स, मी भात शेतीत आहे आणि आता अवकाळी पावसामुळे ह्या भात शेतीची अशी अवस्था झालेली आहे. अगदी कलंडून गेले भात, काही उभं नाही आहे, झोपलेल्या स्थितीत आहे, खाली पडलेल्या स्थितीत. आणि इकडे चांगल्या प्रकारचं काही भात आहे, हे परिपक्व जवळजवळ झालेलं आहे, पण आता अवकाळी पाऊस पडल्यामुळे ह्याच्यावरती बुरशी लागण्याचे चान्सेस खूप आहेत. आणि हे भात तुम्ही पाहू शकता, याला बुरशी लागलेली आहे. या अवकाळी पावसामुळे या चांगल्या शेतीची वाट लागलेली आहे, नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. खरं तर कोकणातील प्रत्येक शेतकरी हा हवालदिल झाला आहे. आता कोकणात जी वाणं असतात ती महान या प्रकारची असतात, ती होण्यासाठी जास्तीत जास्त दीडशे दिवसाचा कालावधी लागतो. आणि ऐन टायमाला जो हा अवकाळी पाऊस आहे त्याने शेतकऱ्यांचं अतोनात खूप नुकसान केलेलं आहे. आता कोकणात जे शेतकरी असतात ते जवळजवळ सीमांत राहतात आणि हे सीमांत शेतकरी आपल्या पोट भरण्यासाठी उदरनिर्वाहाचं साधन म्हणून शेती करतात आणि अशा प्रकारे निसर्गाशी त्यांना सामना करावा लागतो. या सीमांत शेतकऱ्यांचा कोणीच विचार घेत नाही. त्यांच्यासाठी ज्या योजना असतात फार तुटक आहे. त्यातच जर त्यांचं अशा प्रकारचं नुकसान होत असेल तर सरकार त्यांच्याकडे काही एवढं लक्ष देत नाही. हे गिनतीतच नसतात शेतकरी. पण आता शासनाने ना सीमांत शेतकऱ्यांबद्दलही खूप गांभीर्याने विचार केला पाहिजे. नाहीतर जे तुम्ही आता शेतीचे प्रकार पाहताय हे विलुप्त होण्याच्या मार्गावरती आहे. प्रत्येक शेतकऱ्याला ना ह्याच्यामागे अनुदान दिलं पाहिजे शासनाने. तुम्ही जे रेशन वगैरे जे सर्व नागरिकांना पोहोचवता ही तर मुळात फार चुकीची कन्सेप्ट आहे, कारण लोकं ऐदी झाली आहेत, शेती सोडायला लागली आहेत. आणि त्याच्यातून तुम्ही अशी जी रासायनिक खतं आहेत व्यापारी शेतीसाठी वापरली जातात ती अशी अन्नधान्यातून माणसाच्या शरीरात प्रवेश करत आहेत. त्यांचा प्रत्येक मानवी स्वास्थ्यावरती परिणाम होत आहे दीर्घगंभीर. पण ही जी कोकणातली शेती आहे ही पारंपरिक शेती आहे, खतमुक्त शेती आहे, ही वाचली पाहिजे. त्याच्यामुळे माझं म्हणजे म्हणणं एकच पडतं सरकारला की तुमचे जे अधिकारी जे ए सीमध्ये बसलेले आहेत त्यांना गावोगावी पाठवा, सर्वेक्षण करायला पाठवा आणि असे जे शेतकरी आहेत त्यांना आर्थिक हातभार लागावा ही सरकारला विनंती आहे. तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या समस्या आहेत. आता इकडे नाचणी पण लावलेली आहे, पण नाचणीमध्ये धान भरलेलं नाही, हे कुजण्याच्या मार्गावरती. म्हणजे सामान्य शेतकऱ्यांनी करायचं काय, कोणाकडे टाहू फोडायचा हा खरं तर प्रश्न आहे. दीर्घगंभीर स्वरूपाची अवस्था आहे सध्या कोकणातील शेतकऱ्यांची. आणि केंद्र शासनानेही जी सबसिडी देत होते शेतकऱ्यांसाठी त्या चालू ठेवल्या पाहिजे होत्या. अमेरिकेचे जे काही दडपण आहेत तुमच्यावरती डब्ल्यू टी ओ मार्ग मार्फत, तर ती तुम्ही झुगारली पाहिजे. स्वतःचा जो शेतकरी आहे त्याला तुम्ही खंबीरपणे साथ दिली पाहिजे, कारण त्याच्यामुळे जे काय जागतिक स्तरावरती आपलं स्थान आहे व्यापारात, हे खऱ्या अर्थाने पोकळ होत आहे. कारण इथला शेतकरी हा खूप साऱ्या समस्यांना तोंड देत आहे. आता मी बऱ्याच गोष्टी अशा मांडू शकत नाही, पण जर जो अभ्यासक असेल, जो अर्थशास्त्राचा अभ्यास करतो आहे शेती व्यापारविषयक, त्याला माझं म्हणणं कदाचित पटेल आणि कळेल. तर आहे ना, कोकणातील शेतकरी हा जगला पाहिजे, वाचला पाहिजे. कारण शेती हा त्यांच्या उदरनिर्वाहाचं मुख्य साधन असतो आणि राहिलेलं आहे. अगदी प्रागैतिहासिक ऐतिहासिक काळापासून शेती हे उदरनिर्वाहाचं माध्यम राहिलेलं आहे. पण आता एवढ्या मोठ्या समस्या आहे, आवासून उभ्या आहेत, याची दाद शेतकऱ्यांनी कोणाकडे मागायची हा एक प्रश्न पडतो. कारण कोकणातील शेतकरी हा उपेक्षितच राहिलेला आहे.